अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील कडीत गावातील एक 7 वर्ष वय असलेल्या मुलाला आपल्या माणुसकीची गरज आहे. आधीच वडिलांचं छत्र हरवलं आहे. आई आणि आजी काबाड कष्ट करून आयुष्याच्या गाडा ओढत आहेत. चुलते आधीच अपघातात अपंग झाले आहेत. कसलाही आधार नाही. मुलाच्या दोन्ही किडनी खराब आहेत. कृपया आपल्या मदतीची गरज आहे. 1 रुपयापासून आपण कितीही मदत करू शकता. एक जीव वाचवायचा आहे. अजून त्याने नीट जगही बघितलं नाही. कृपया मदत करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील प्रवरानगर येथे सुजयदादा विखे पाटील प्रतिष्ठानच्या भीम जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सवाची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती भीम जयंती उत्सव सोहळा समितीच्या वतीने दिली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल रोजी जयंती साजरी करण्यात येणार आहे. राहता तालुक्यातील प्रवरानगर येथील भीम जयंती उत्सव समितीनं जयंतीनिमित्त जोरदार तयारी केली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला फ्लेक्स बॅनर व झेंडे लावून जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे. जयंती तयारी अंतिम टप्प्यात आली असून यावर्षी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात येते. भीम जयंती उत्सव समितीचे विकास जावळे, भैया अल्हाट, कुंदन आरवडे, सुनील भिंगारदिवे, आकाश अल्हा, जेम्स आरवडे, पंकज अल्हाट, अक्षय अल्हाट मिसाळ, सचिन मिरपगार, केशव भिंगारदिवे, आकाश अल्हाट, अक्षय जावळे, सतीश अल्हाट, रवी भिंगारदिवे, सतीश अल्हाट, संजय गायकवाड, रामा साठे, अनिकेत पगारे आदींनी परिश्रम घेतले आहेत. SRB न्यूजसाठी निखिल भोसले, प्रवरानगर.
सर्वांना जय भीम. यावर्षी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करणार आहोत. सर्वांनी जय भीम हे जयंतीमध्ये
यावर्षी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 134वी भीमजयंती प्रवरा परिसराकडून आम्ही साजरी करत आहोत. भीमजयंती विचाराची जयंती. ही जयंती 3 दिवस चालणार आहे. 13 तारखेला महिलांसाठी मॅरेथॉन स्पर्धा, संगीत खुर्ची. 14 तारखेला नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते पूजन होणार आहे आणि 15 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य दिव्य मिरवणूक प्रवरा परिसरात थाटामाटात साजरा होणार आहे.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, बोला रे बोला, जोर से बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
134वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही फार मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. ह्या जयंतीसाठी आमचे मार्गदर्शक माननीय नामदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालील आणि सुजयदादा यांच्या नेतृत्वाखालील हा भीमजयंती उत्सव आम्ही साजरा करीत आहोत. ह्या भीमजयंतीसाठी आम्ही एक विविध कार्यक्रम घेतलेले आहेत, 13, 14 आणि 15, जेणेकरून ह्या भीमजयंती ही एक विचाराची जयंती असली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ह्या जयंतीची तयारी करीत आहोत. 13 तारखेला आम्ही मुलींची मॅरेथॉन स्पर्धा घेणार आहोत आणि त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आम्ही काही बक्षीस ठेवलेले आहे की जसा एक संदेश आहे, लेख शिकवा आणि लेख वाचवा, त्या पद्धतीने मुलींनी आपली मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. 6वी, 7वी, 8वी आणि 9वी, 10वी, 11वी ह्या मुली भाग घेणार आहेत. त्याच्यामध्ये आपण त्यांना नामदारांच्या गौरवार्थ, नामदार साहेबांचा गौरव आणखीन आणखीन व्हावा त्यासाठी आपण सायकलीचं बक्षीस वितरण नामदार साहेबांच्या हाताने करणार आहेत. तसेच 14 तारखेला नामदार साहेबांच्या वजना इतके आपण मोतीचूरचे लाडू वाटणार आहेत, कारण की आपले नामदार साहेब हे आपले कैवारी आहेत. प्रत्येक घरातल्या माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कोणालाही कोणाच्या हाताला महाराष्ट्रामध्ये कामधंदा नाही, पण इथलच्या सगळ्या लोकांना, सगळ्या लोकांच्या, मग ते प्रामुख्याने स्त्रिया असो, मुलं असो, सगळ्यांच्या हाताला रोजगार आहे आणि अशा व्यक्तीचा गौरव व्हायलाच पाहिजे म्हणून आम्ही ते नामदार साहेबांच्या वजना इतके लाडू ठेवलेले आहेत. त्यानंतर रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि रक्तदान शिबिर झाल्यानंतर महिलांची संगीत खुर्ची ठेवलेली, त्यामध्ये बक्षीस पण ठेवलेलं आहे आणि ज्या महिला हरतील त्यांच्यासाठी आम्ही सुंदरशा असं साडींचं नियोजन केलेलं आहे. आणि हे सगळं नियोजन आमचे केशवभाऊ भिंगारदिवे असतील, काळूभाऊ भिंगारदिवे असतील, बाळाभाऊ हे, माझा मुलगा जेम्स हे, संजू खंडागळे आहेत आणि ज्यांची आम्हाला मोलाची साथ आहे, जे आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत असे आमचे ओमदादा आहेत, त्याच्यानंतर वीरेनदादा आहेत, त्याच्यानंतर आमचे सगळे काही मित्रपरिवार आहे, जगू आहेत, आमच्या माता भगिनी आहेत. हा कार्यक्रम हा विचारांचा कार्यक्रम आहे आणि हा बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यक्रम आहे. म्हणून सर्वांना मी भीमजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि ह्या भीमजयंतीच्या शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम आम्ही 13 तारखेपासून चालू करणार आहे. सर्वांना विनंती का अधिकाधिक महिलांनी ह्यात भाग घ्यावा, त्याबद्दल मी सर्वांना आवाहन करतो आणि तसेच मी नामदार साहेबांचे आणि सर्वांचे माझ्या मित्रपरिवारांचे आभार पण मानतो का जे दिवस रात्र या कामासाठी प्रोत्साहन देत आहेत, मदत करत आहे, अशा लोकांचे मी मनापासून आभार मानतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.